हा चालू चालू.
थोडं साईड द्या, साईड द्या मॅडम. थोडं मागे सरका सगळ्यांनी, सगळ्यांनी मागे सरका.
तसेच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले आमचे सन्माननीय मोरे साहेब यांचाही सत्कार आदरणीय आमच्या अध्यक्षा राधिकाताई मखमलीजी करतील अशी मी त्यांना विनंती करते.
राठोड.
यवतमाळ जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय आमचे मोठे बंधू मदनभाई मिर्झाजी यांचाही सत्कार करतील अशी मी आईंना विनंती करते.
राठोड. वसंत.
सन्माननीय प्रतिभाताई शिंदे यांचाही सत्कार कल्पनाताई उजवणे करतील अशी मी त्यांना विनंती करते. अनुसूचित जाती विभागाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे बंधू विशाल कोतेवारजी आदरणीय मोतीलाल मोरेजी साहेब यांचा शाल श्रीफळ देऊन आणि ट्रॉफी देऊन सत्कार करावा अशी आपणास विनंती करते. काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवर्तक आमचे प्रवक्ता आमचे छोटे बंधू आदरणीय अतुल भाऊ लोंढेजी यांचा शाल श्रीफळ आणि ट्रॉफी देऊन सत्कार राधिकाताई मखमलीजी करतील. मदन भाऊ जाधव प्रवक्ता यांचा सत्कार शाहीन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
एक मिनिट, एक मिनिट.
धनराज भाऊ राठोड सचिव यांचा सत्कार यवतमाळ जिल्ह्याच्या अध्यक्ष विद्या पातालपंजी करतील अशी मी त्यांना विनंती करते. बिलाल बिलालजी करतील अशी मी त्यांना विनंती करते. मनसूर बेग यांचा सत्कार आमचे नेते सन्माननीय नानासाहेब पटोलेजी यांना विनंती करते की त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. मनसूर
साहेब, मनसूर बेग यांना आपण Maharashtra प्रदेश उपाध्यक्षपदी घेतले. मनसूर बेगची ट्रॉफी पण घेऊन या. मनसूर बेगची ट्रॉफी घेऊन या. साहेब, हे मनसूर बेग आहेत, पनवेलला राहतात आणि ह्यांनी निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागासाठी सत्तावीस लाख रुपये खर्चून पिशव्या बनवण्याचं मशीन घेतलेलं आहे, रॉ मटेरियल केलेलं आहे आणि तसंच निराधार म्हणून केलेलं आहे. म्हणून आपण त्यांना Maharashtra प्रदेशात उपाध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. हे नियुक्तीपत्र आणि त्यांची ट्रॉफी हे तुमच्या हस्ते द्यावी. आणि एक दिवस भाऊ तुम्ही मला तारीख द्या, पनवेलला आपण जायचं आहे, खूप मोठा त्या ह्याच्यातनं कार्यक्रम घ्यायचा आहे. सगळे गरीब निराधार वस्तीतले लोक आहेत, त्यामुळे तुम्ही एक तारीख द्या, आपण पनवेलला जाऊ, खूप मोठा कार्यक्रम आहे.
विशाल गोतेवारजी यांना विनंती करते की आपण पुढे यावं. विशाल गोतेवार गेली अनेक वर्षापासून आमच्या सन्माननीय आईसोबत काम करतात. Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रभर फिरून तळागाळातील मतदान शोधून प्रचार करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय नानासाहेब पटोलेजी, भावी मुख्यमंत्री यांना विनंती करते की त्यांनी आपलं शाहिद यांना विनंती करते की आपण दोन मिनिटं बोलावं.
नमस्कार. मी आताच या विभागामध्ये आईने मला पनवेल शहराचा अध्यक्ष केला आहे, प्रमुख केलेला आहे. नानाभाऊ, मी तुमच्याच विचाराने, याच्यात तुमच्या आशीर्वादाने मी कामाला लागलेलो आहे. प्रेरणा यात्रेमध्ये तुमच्या साकोलीमध्ये मी आलेलो, शहरात आहे एक प्रेरणा यात्रा काढलेली आणि तुमच्याच आशीर्वादाने आम्ही काम करत आहोत. तर सदर आपण मुख्यमंत्री झाला किंवा आपली महाविकास आघाडीची सरकार आली तर निराधारांसाठी आपण स्वतः महाराष्ट्रामध्ये असे निराधार आहेत की जे रस्त्यावर झोपतात, त्यांचा कोणी नसतो, त्यांचा तिथं तुम्ही विचार करावा व त्यांच्यासाठी काही तुम्ही निवारा शेड किंवा त्यांना उद्योगासाठी काहीतरी शासनाकडनं मिळावं. कारण का हे पंधराशे रुपये लाडकी बहीण हे लाडातच गेलेले आहेत, ते तुम्हाला पण सांगण्याची गरज नाही. कारण का काहींच्या खात्यात पैसे आले तर त्यांच्या बँकेने पैसेच कापलेत, कारण बोलतात त्यांच्या त्यांनी अकाउंटमध्ये कधीच पैसे टाकलेले नाहीयेत. हे खूप विचित्र आहे. तुम्हाला नानाभाऊ सगळं काय, पण निराधारांचे आधार द्यायचं काम तुम्ही करा. अल्लाह से मैं दुआ करता हूँ कि आप ही मुख्यमंत्री बनोगे और पंद्रह आपका ही एवढं सांगतो. जय.
जय Maharashtra.
बिराजदार यांना विनंती करते की आपण दोन मिनिटं बोलावं.
भाऊ, मी लातूरमधून येतो. मी ताईंसोबत तीन वर्ष झाली काम चालू केलं. ताईंच्या कामाचा आमच्यावर प्रभाव असतो. ताईंनी सांगितलेलं आम्ही पालन करून पूर्ण पूर्ण वेळ देऊन काम करतो. ताईंचं कामाचं म्हणजे ताई आठवड्यातून एक दोन वेळा आम्हाला कॉल करून पूर्ण आमची माहिती देतात. तेवढं सांगतो. आमच्यासाठी तुम्ही प्लीज काहीतरी करावं एवढीच.
प्राध्यापक सिंधुताई यांना विनंती करते की आपण स्टेजवर यावं आणि या ठिकाणी आपण दोन शब्द बोलावेत अशी मी आपणास विनंती करते.
सन्माननीय विचारमंच, विचारमंचाची शोभा वाढवणारे निराधार निराश्रित विभागाचे सर्व माझे कर्तबगार बंधू भगिनींनो, खरं तर आज अतिशय पवित्र दिवस आणि या पवित्र दिवशी आपल्या आईने हे म्हणाले की आपला बालहट्ट जो आहे तो बालहट्ट खरोखर पूर्ण केलाय. इथे वडील आहेत, भाऊ आहे, आई आहे आणि आणखी काय पाहिजे. खरं तर निराधार निराश्रित विभाग जो आहे तो सक्षम झाला तो केवळ आपल्या आईमुळे, कारण त्या स्वतःच इतक्या कर्तबगार आहेत, माणसं जोडणारे आहेत, कुशल संघटक आहेत. विशेष म्हणजे ताईंनी जे आम्हाला काम सांगितलेलं होतं, म्हणजे लोकसभेचं जे काही यश आदरणीय साहेबांमुळे आपल्याला मिळालेलं आहे, म्हणजे घवघवीत यश ज्याला म्हणतो ना, भूतो न भविष्यती अशा प्रकारचं, तर सगळे श्रेय आपल्या साहेबांना जातं की सगळा Maharashtra त्यांनी पिंजून काढलेला होता आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सामान्य कार्यकर्ते, कारण साहेबांनी सामान्य कार्यकर्त्याला खूप महत्त्व दिलं आणि त्यांचं सगळं एक पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याप्रमाणेच आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आणि आई आमच्याकडून काम करून घेतच असतात. सर, या वर्षीचा अनुभव असा आहे की आम्ही जेव्हा काम केलंय तेव्हा अक्षरशः मुख्यमंत्र्यांचे पुत्र जे आहेत त्यांच्या बालेकिल्ल्यात आम्ही काम केलेलं आहे आणि निर्भय बनो हे जे आपलं ब्रीदवाक्य आहे आपल्या पक्षाचं, तर खरंच निर्भयपणे काम केलं. कारण अक्षरशः त्यांचा बूथ असा, आमचा बूथ असा, एकीकडे लक्ष्मीपुत्र नांदतो आणि दुसरीकडे अक्षर अक्षरशः निस्वार्थीपणे निरलसपणे सेवा करणारे आमचे निराधारचे सगळे सदस्य आणि असर अक्षरशः आठशे ते नऊशे सदस्य जे काही आम्ही जोडले त्या सगळ्यांना घराघरात जाऊन, झोपडपट्टीमध्ये जाऊन आम्ही सक्तीनं अक्षरशः म्हणजे मतदान करायला लावलं आणि समजावून सांगितलं. खरं तर आज भावा बहिणीचा दिवस आहे.
वेगवेगळ्या माध्यमातून शोधतात, वेगवेगळे आमिष देतात, परंतु आमचे जे भाऊ इथं बसलेले आहेत त्यांच्याबद्दल मी दोनच ओळी बोलेल की मेरे भैया मेरे चंदा मेरे अनमोल रतन, मेरे भैया मेरे चंदा मेरे अनमोल रतन, तेरे बदले मैं जमाने की कोई. आम्हाला काहीच अपेक्षा नाही, फक्त आम्ही जे आज राखी साहेबांना बांधणार आहोत त्या राखीच्या पवित्र धाग्यातून आमचे भाऊ हे नक्की मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसतील, ही सगळ्या बहिणींकडून सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
Thank you madam. अतिशय सुंदरपणे आपण या ठिकाणी विचार मांडले आणि प्रखरतेने विचार मांडणं आणि काम करत असताना खूप तफावत आहे. ग्रामीण भागात काम करत असताना अनेक अडचणी येतात, पण त्या अडचणीवर मात करण्याचं आम्हाला कोणी शिकवलं असेल तर आमच्या आईने शिकवलं आणि त्याचं पाठबळ आज आम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. सध्याच लोकसभा झाली, लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात नानाभाऊंनी प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांनी पदरॅली काढली, प्रत्येक ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिलं, तळागाळातील लोकांना कसं एकत्रित करावं हे श्रेय आणि कशा पद्धतीने काम करावं असं आम्हाला एकाच व्यक्तीकडून मिळालं, ते आमचे नेते सन्माननीय आदरणीय नानाभाऊ पटोलेजी. त्यांच्या या नेतृत्वाखाली होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये सुद्धा असाच मोठा यश आपल्याला येईल अशी मी सदिच्छा व्यक्त करते. आणि या ठिकाणी मी कोकण विभागाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट बिर्ला मुल्ला यांना विनंती करते की आपण सन्माननीय भावी मुख्यमंत्री आदरणीय नानासाहेबजी पटोले यांच्याकडून शाल श्रीफळ आणि नियुक्ती लेटर घेऊन सत्कार करावा अशी मी विनंती करते. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभाग मुंबई, ओळखपत्र मोहम्मद रफिक मेमन आले असेल तर आपण स्टेजवर यावं. ज्योतिताई जितेंद्र उजवणे, सन्माननीय ज्योतिताई उनवणे यांना विनंती करते की आपण स्टेजवर यावं. ॲडव्होकेट बिर्ला मुल्ला, सविता मनोज पंडित यांना विनंती करते की आपण स्टेजवर यावं.
ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली तीन वर्षापासून काम करतोय आणि मोठ्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाचं संघटन उभं आहे. या संघटनाचं फलित म्हणून आज आदरणीय आईने हा सत्कार सोहळा ठेवला. मी एकदा पुन्हा पुनश्च यांचे मनपूर्वक स्वागत करते. या ठिकाणी यवतमाळवरून मी आलेली आहे, माझंही नाव या ठिकाणी आहे. सविताताई, नाशिक विभाग गेली अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असणारे आमच्या ताई नाशिक विभागातून आलेले आहेत. आदरणीय नानासाहेब, आदरणीय नानासाहेब, तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काँग्रेस हा प्रबल झालेला आहे. काँग्रेस घराघरात पोहोचलेला आहे आणि घराघरातला काँग्रेस आज आपल्याला दिसत आहे. आपल्या या नेतृत्वाखाली आम्ही अनेक वर्षापासून काम करतो, म्हणून मी डॉक्टर प्राचार्य मीनाक्षी सावरकर आपल्या हस्ते पुरस्कार स्वीकारत आहे.
वैशालीताई तायडे, निलेश बिरादार, निलेश बिरादार आलेत का? कल्पना उडवणे.
कल्पनाताई सतत आमच्या आईच्या मनात यांचा सत्कार आदरणीय नानासाहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. Vrushali Sachin Pote, Vrushali Sachin Pote, please come on stage. Vrushali Sachin Pote. Sumantai Mukund Khutwal, Reshma Rang Ranga Rej, Reshmatai यांच्या सतत प्रयत्नांनी आई सोबत राहून आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण दौरा केलेला आहे. रुबानाताई विनोद कुलकुबे, मोहसिन शेख. सर्व निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करते, एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. आपण थकत नसतो कधीच, आपण काम करत असतो. मोहसिन शेख. माननीय सौ रेशमा वड किचरा, रेशमाताई, मोहसिन शेखजी. जलील पटेल, जलील भैया. शाहीर मुल्ला. आजच्या या दिनी भावाला राखी बांधून आम्हाला आपण एकच ओवाळणी द्यावी की काम करण्यासाठी तुम्ही आम्हाला प्रोत्साहित करावं. मीनाताई खारकर, दर्शना पोटे, संगीताताई बाळू कोटल, सलीम साजाद हुसेन मोमीन. उल्हासनगरमध्ये ह्या प्राध्यापिका आहेत सिंधुताई.